नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे. मित्रांनो, एक जबरदस्त चांगली आणि तब्बल 1846 इतकी जागा असणारी वॅकन्सी असणारं नोटिफिकेशन मित्रांनो बृहन्मुंबई महानगरपालिकेचं म्हणजेच BMCची जी जाहिरात आहे ती मित्रांनो आउट झालेली आहे, प्रसिद्ध झालेली आहे. आणि आज या 1846 पदांची जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ यासाठी महत्त्वाचा आहे कारण या जागा 1846 तब्बल इतक्या तर आहेच, सोबत सोबत या क्लरिकलच्या जागा आहेत. आणि मित्रांनो, मुंबई महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजे BMC मध्ये तुम्ही ॲज अ क्लर्क म्हणून, लिपिक म्हणून, ज्याचं नाव इथं कार्यकारी सहाय्यक आहे, तुम्ही काम करणार आहात. आणि मित्रांनो, इथं आवर्जून सांगितलं पाहिजे की जे जे कोणी कॅन्डिडेट बँकांच्या परीक्षेची तयारी करतात, रेल्वेच्या परीक्षेची तयारी करतात, स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या परीक्षांची तयारी करतात, अशा विद्यार्थ्यांनी तर हा चान्स बिलकुल गमवायचा नाही आहे. का ते पुढे सांगणार आहे. बाकीचे तर सगळेच कॅन्डिडेट याची तयारी ऑलरेडी ते तयारीमध्ये आहेत, परंतु मी आता सांगितलेल्या कॅन्डिडेटनी पण याचा चान्स गमवायचा नाही आहे. बघूया की नेमकी ही जाहिरातीबद्दलची संपूर्ण व्यवस्थित माहिती, ज्यामध्ये आपण परीक्षेची पद्धत कशी असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, कोण कोण याला अप्लाय करू शकतं, वयाची मर्यादा काय असणार आहे आणि निवड कशी होणार आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती मी देणार आहे. मित्रांनो, Borde's Career Academyच्या YouTube चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर Borde's Career Academyचं YouTube channel subscribe करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि हे जे PDF मी तुम्हाला आता ज्याच्यातनं सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे त्याची लिंक पण मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. टेलिग्राम चॅनल Borde's Career Academyचं subscribe करायला ते सुद्धा विसरू नका आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, कॅन्डिडेट्सपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शेवटपर्यंत नीट बघा, ऐका आणि काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट सुद्धा जरूर करा. बघूया मित्रांनो महत्त्वाचे पॉइंट्स या जाहिरातीच्या अनुषंगानं नेमकं काय काय महत्त्वाचं आहे. मित्रांनो बघा, याचं नाव जे आता आहे ही बृहन्मुंबई महानगरपालिकेची मित्रांनो ही जाहिरात आहे. आणि याचं पूर्वीचं नाव लिपिक, म्हणजे मी आता म्हणलो ना की या क्लरिकलच्या पोस्ट आहेत, तर याचं आधी याला क्लरिकल म्हणजे लिपिकचीच पोस्ट म्हणायचे, परंतु आता मित्रांनो याला गट क मधील ही पोस्ट आहे आणि कार्यकारी सहाय्यक म्हणून याचं आता नामकरण झालेलं आहे. ही पोस्ट मित्रांनो बृहन्मुंबई महानगरपालिकेतली. इथे तुम्ही हे ऑफिशियल वेबसाईट महानगरपालिकेची आहे, जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी दिलेली आहे, देईल. त्यानंतर मित्रांनो इथे ऑनलाईन अर्ज आपल्याला करायचे आहेत. आता अर्ज करताना काय काय महत्त्वाच्या बाबी लक्षात ठेवणं आवश्यक आहे ते आपण आता बघणार आहोत. बघा, काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये पुन्हा पुन्हा सांगतो, कमेंट करायला विसरू नका. बघूयात मित्रांनो, पदाचं नाव पूर्वीचं लिपिक, आत्ताचं कार्यकारी सहाय्यक. पगार मित्रांनो वेतन श्रेणी ही जी आहे ती आहे स्तर M15, 25,500 ते 81,100 रुपये. पदांची संख्या वॅकन्सीज 1846. गट कोणता आहे तर क गटातली ही जागा मित्रांनो आहे. आता 1846 पैकी कोणत्या गटाला किती जागा आहेत, म्हणजे कोणत्या संवर्गाला किती जागा आहेत ते आपण बघूया. खुला जो प्रवर्ग आहे त्याच्यासाठी 506 इतक्या जागा मित्रांनो या आहेत. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती याच्याही जागा दिलेल्या आहेत. अनुसूचित जातीच्या 142, अनुसूचित जमातीच्या 150. त्याच्यानंतर या सगळ्या वेगवेगळ्या आता याच्यात सगळ्या प्रवर्ग दिलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही ते नीट बघा, वाचा आणि अप्लाय करा. सध्या एक लक्षात ठेवा, सगळ्या जागा 1846 इतक्या आहेत. आता याच्यामध्ये समांतर आरक्षण निहाय जे आहे, सामाजिक व समांतर आरक्षण जे आहे प्रवर्ग निहाय, या पदांच्या ज्या डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे त्याच्याबद्दलचा पण हा चार्ट त्या PDF मध्ये आहे. तुम्ही नीट बघा, वाचा आणि आपला मित्रांनो याला तुम्हाला करायचं आहे. आता आपण पुढे जाऊया. आता मित्रांनो इथे बघा, कार्यकारी सहाय्यक ज्याला आपण आताच मी सांगितल्याप्रमाणे लिपिक आधीचं नाव होतं, त्याच्यामध्ये बघा मित्रांनो जी पद भरायची आहेत दिव्यांग साठीचा जो प्रकार आहे ते दिव्यांगाचे प्रकार वेगवेगळे इथे दिलेले आहेत आणि ते एकूण पद जे आहेत ते मित्रांनो 74 आहेत. हा लक्षात घ्या, दिव्यांगांसाठीचे, पण त्याचे शारीरिक पात्रता पण इथं दिलेले आहेत, काय काय पाहिजे आणि प्रकार पण दिलेले आहेत. हा व्यवस्थित वाचून घ्या. पुढे बघूयात आपण महत्वाचे पॉईंट मित्रांनो कव्हर करूयात आपण.
येस, पुढे जाऊयात. आता महिलांसाठीचं आरक्षण सुद्धा प्रकल्पग्रस्तसाठीचं 5%, महिलांसाठीचं मित्रांनो 15%, त्यानंतर भूकंपग्रस्त 2%, 2% आपण ज्याला म्हणतो पदवीधर जे आहेत, अंशकालीन पदवीधर, सुशिक्षित बेरोजगार 10% मित्रांनो, अनाथांकरता 1%, असं सगळं इथे मित्रांनो याची पूर्ण माहिती दिलेली आहे. आर्थिक दुर्बल घटकांसाठी म्हणजे EW जे आहे, EWS जे आहे त्याच्यात पण मित्रांनो 10% EWS बघा कार्यकारी. आता इथं याच्यात सगळ्या प्रवर्गाचं जे सामाजिक आणि समांतर आरक्षण आहे त्याच्याबद्दलची माहिती याच्यामध्ये मित्रांनो आहे. पुढचा पॉइंट आपण कव्हर करूया की शैक्षणिक पात्रता याच्यासाठी काय लागणार आहे ती आपण बघूयात. मित्रांनो बघा, कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक या पदासाठी जे आहे तर तुम्हाला कोणत्याही विद्यापीठाचा मित्रांनो तुम्ही जे आहे तर ते तुमच्याकडे डिग्री असणं आवश्यक आहे. ठीक आहे, काय म्हणताय ते की डिग्री असणं आवश्यक आहे आणि डिग्री नुसती जरुरी नाही आहे तर तुम्हाला त्याच्यामध्ये 45% मार्क इतके त्या डिग्री परीक्षेमध्ये असणं आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्हाला मित्रांनो याला अप्लाय करता येणार नाही. हे तुम्ही इथं नीट समजून घेणं आवश्यक आहे. ठीक आहे, बघा त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला जर तुम्ही बघत असाल तर आता डिग्री कोणती डिग्री चालेल, म्हणजे वाणिज्य विज्ञान, कला, विधी, तसं म्हणजे काय कुठली डिग्री, पण डिग्री पाहिजे, 45% मार्क पाहिजे. हा ठीक आहे, पुढे बघूया मित्रांनो. आता हे झालं शैक्षणिक पात्रता काय असेल त्याबद्दल. आता पुढे आपण बघूयात. बघा इथे ना सगळे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती अतिशय डिटेल इन्फॉर्मेशन याच्यामध्ये सगळी दिलेली आहे. वयाची अट काय आहे, वयोमर्यादा मित्रांनो किती असणार आहे तेही आपण बघून घेऊ की वयाची मर्यादा किती इथे असे आहे. बघा मित्रांनो, खुला जो प्रवर्ग आहे त्या उमेदवारांसाठी इथे मित्रांनो बघा आवश्यक वयोमर्यादा जी आहे ती किमान 18 वर्ष, कमाल 38 वर्ष. कोणासाठी? खुला प्रवर्ग. 18 वर्षापेक्षा कमी नको, 38 वर्षापेक्षा जास्त नको. खुला प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरी. मागासवर्गीय उमेदवारांसाठी किमान 18 वर्ष आणि कमाल 43 वर्ष.
मागासवर्गीय उमेदवारांसाठी. माजी सैनिक इथे मित्रांनो मर्यादा वयाची 45 वर्षापर्यंतची आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तासाठीची 45 वर्ष आहे. खेळाडू जे उमेदवार आहेत या कॅटेगरीमधनं या याच्यामधनं ते अप्लाय करणार आहेत ते 43 वर्ष. अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार उमेदवार इथे मित्रांनो 55 वर्ष. आता याच्यामध्ये त्या तरतुदी तुम्ही ते नीट वाचून घ्या आणि मगच तुम्हाला मित्रांनो तुम्ही कुठे अप्लाय करायचं आहे, कोणत्या याच्यामध्ये अप्लाय करायचं आहे प्रवर्गात ते तुम्ही ठरवायचं आहे. नंतर दिव्यांग तुम्ही आहात तर मित्रांनो इथं तुम्हाला प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे आणि ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असल्याच्या नंतरच तुम्हाला याच्यामध्ये अप्लाय करता येईल. सरसकट वयाची मर्यादा ही 45 वर्ष दिव्यांगांसाठी आहे. अनाथ जे त्या प्रवर्गातनं अप्लाय करणार आहेत 43 वर्षाची, त्याची पण मित्रांनो कमाल वयोमर्यादा 43 वर्ष आहे. असे वेगवेगळे आता मित्रांनो याच्यामध्ये वेगवेगळ्या याच्यातले वयाचे मर्यादा वयोमर्यादा दिलेल्या आहे आणि त्याच्या आरक्षणानुसार ती वयाची मर्यादा तुम्हाला इथे बघायला मिळेल मित्रांनो. बघा आता याच्यामध्ये याची परीक्षेची पद्धत, निवड प्रक्रिया कशी होईल ती आपण बघूया. निवड प्रक्रिया बघा मित्रांनो, अतिशय सोपी अशी परीक्षा आहे. मी मुद्दामून हे यासाठी तुम्हाला सांगतोय की हे बघा, जे सरळ सेवा भरतीची तयारी करतायत ते तर याला अप्लाय करणारच आहेत. MPSC ची तयारी करणारे याला 100% अप्लाय करणार आहे. परंतु जे आतापर्यंत याच्या या अशा जाहिरातीकडे दुर्लक्ष ज्यांचं व्हायचं त्याही विद्यार्थ्यांना माझी या अनुषंगानं म्हणजे एक रिक्वेस्ट असणार आहे, विनंती असणार आहे की आग्रह असणार आहे मुद्दामून की तुम्ही सुद्धा मित्रांनो याला अप्लाय करा. बँकांची परीक्षेची तयारी, SSC ची तयारी करणारे कॅन्डिडेट, रेल्वेच्या परीक्षांची तयारी करणारे कॅन्डिडेट जे ग्रॅज्युएट आहेत हे ना मित्रांनो, त्यांनी अप्लाय करा. कारण परीक्षा जी आहे ना मित्रांनो, याचा जो दर्जा असेल ना तो 12वी इयत्तापर्यंतचा असणार आहे. काय काय विषय आहेत बघूया. मराठी भाषा व व्याकरण 25 प्रश्न आहेत, 50 मार्क असणार आहेत आणि परीक्षेचं माध्यम मराठी आहे मित्रांनो. इंग्रजी भाषा व व्याकरण 25 प्रश्न आहेत, 50 मार्क आहेत, माध्यम इंग्रजी असेल. सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेज 25 प्रश्न 50 गुण म्हणजे मार्क आहेत, माध्यम मराठी असेल. बौद्धिक चाचणी म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेस्ट ऑफ रिझनिंग है ना, हे जे असणार आहे मित्रांनो 25 प्रश्न आहेत, 50 मार्क आहेत. मराठी माध्यम या परीक्षेचं असणार आहे. एकूण प्रश्न 100 आणि मार्क एकूण गुण 200 आणि मित्रांनो वेळ तब्बल 100 मिनिटं आहेत. ओ राजा, 100 मिनिटे आहेत. 100 मिनिटं मित्रांनो कशाला म्हणतात? 100 मिनिटं आहेत. 25-25 प्रश्न आहेत आणि 100 मिनिटं आहेत. खूप आहे, चांगला वेळ आहे मित्रांनो, त्यामुळे चान्स गमवायचा नाही आहे. जागा तब्बल 1800 पेक्षा जास्त जागा. तर ही मित्रांनो जी आहे ही परीक्षा ही ऑनलाईन म्हणजे वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा होणार आहे. आणि दर्जा मी आता सांगितलंय की उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12वी इतका हा दर्जा मित्रांनो याचा असणार आहे. पुढे बघूया आता मित्रांनो, बघा पुढे त्या परीक्षेच्या बद्दलची संपूर्ण माहिती याच्यात दिलेली आहे की परीक्षा कशा पद्धतीने असणार आहे, म्हणजे त्याच्या याच्यामध्ये जे जे सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या टाईपचे प्रश्न विचारले जाणार आहे त्याची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज मित्रांनो करायचा आहे. अर्ज भरताना व्यवस्थित तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. कुठल्या एखाद्या नेट कॅफेवर जाऊन तुम्ही तुमचे डॉक्युमेंट देऊन तुम्ही घरी जा आणि त्याला सांगा की फॉर्म भरा, असं करू नका. स्वतः तिथे बसा, स्वतः तो फॉर्म नीट चेक करा आणि मित्रांनो हा चान्स गमावू नका. आता मित्रांनो जर का तुम्हाला असं वाटतं की आपल्याला काही अडचणी येत आहेत, डाऊट आहे, तर मित्रांनो तुम्हाला इथे नंबर आहे, अप्लाय तुम्ही करू शकता. हा मोबाईल नंबर आहे, तिथे अप्लाय करून आपला फोन करून मित्रांनो तुम्ही विचारू शकता. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळात मित्रांनो तुम्हाला काही जर का डाऊट्स असेल तर तुम्ही विचारू शकता. मित्रांनो आता याची जी लास्ट डेट आहे उमेदवाराची फॉर्म भरण्याची ती मित्रांनो बघा, अंतिम दिनांक व वेळ ही आहे 9 सप्टेंबर आहे मित्रांनो. 9 सप्टेंबर 2024 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही याला फॉर्म अप्लाय करू शकणार आहात. कधी? 9 सप्टेंबर. सुरू झालाय मित्रांनो ऑनलाईन रजिस्ट्रेशन 20 तारखेपासून, 20 ऑगस्ट पासून सुरू झालाय. 20 ऑगस्ट स्टार्ट हुआ है, सुरू झालंय ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि 9 सप्टेंबर पर्यंत याला अप्लाय करता येणार आहे 12 वाजेपर्यंत, नंतर अप्लाय करता येणार नाही. परीक्षा शुल्क किती असेल तर 1000 रुपये आहे खुला प्रवर्गासाठी आणि 900 रुपये मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी. नॉन रिफंडेबल असं हे फीस असणार आहे. बाकी आता सगळी इत्यंभूत माहिती याच्यामध्ये दिलेली आहे आणि मला असं वाटतंय की आपण निवड प्रक्रिया कशी असेल तेही बघितलंय. सोबत सोबत मित्रांनो त्याच्यात पात्रता काय आहे, शैक्षणिक पात्रता ते बघितलं आहे, वय किती असावं लागतं तेही आपण मित्रांनो बघितलेलं आहे आणि सगळ्या ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या आपण कव्हर केलेल्या आहेत. परीक्षा केंद्राच्या बद्दलची संपूर्ण माहिती याच्यामध्ये आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा 100 मिनिटाचा पेपर आहे मी आता सांगितल्याप्रमाणे. त्यानंतर तुम्हाला तिथे फॉर्म म्हणजे एक्झामला जाताना कुठले कुठले डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचं आहे त्याच्याबद्दलची पण संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. बाकी जवळपास सगळेच पॉइंट आपण मित्रांनो याच्यात कव्हर केलेले आहेत, तरी सुद्धा बघूयात शेवटी काही महत्त्वाच्या बाबी याच्यात आहेत का. आणि मला असं वाटतं की फार महत्त्वाच्या बाबी ज्या खूपच महत्त्वाच्या होत्या त्या आपण सगळ्या कव्हर केल्यात. बाकी सूचना याच्यात आहेत कशा कसं तुम्हाला नॉर्मलायझेशन होणार आहे, कारण वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही परीक्षा होणार आहे, त्याच्यामुळे नॉर्मलायझेशन हे होणार आहे मित्रांनो. नॉर्मलायझेशनची पद्धत कशी आहे, ती मेथड काय आहे ती इथे दिलेली आहे, तुम्ही ती बघून घ्या. आणि जर तुम्हाला ती समजली नाही तर मित्रांनो एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा त्याच्यावर मी करेल की जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित समजतील. ठीक आहे. MCQs मी आता सांगितलं, ऑब्जेक्टिव्ह टाईप परीक्षा असणार आहे मित्रांनो. आणि इथे बघा, येस, ऑप्शन्स ABCD. आता इथे बघा हे पॅटर्न जो आहे ना, तो पॅटर्न म्हणजे मराठी व्याकरण याच्यामध्ये काय काय किती किती प्रश्न असणार आहेत, कशा कशावर असणार आहेत ते सगळे तुम्हाला दिलेले आहेत. बघा म्हणजे 25 प्रश्न आहेत ना, तर त्याचं काय बायफर्गेशन दिलेलं आहे मित्रांनो याच्यामध्ये, हे तुम्ही नीट बघून घ्या. असे तब्बल 100 प्रश्न आहेत आणि 200 मार्क त्याला असणार आहे. तर मला असं वाटतंय की सगळे पॉइंट आपण कव्हर केलेले आहेत आणि तरी सुद्धा तुम्हाला जर काही अजून याच्यात काही डाऊट्स असतील तर Borde's Career Academyचे मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट करून तिथे विचारू शकता. चला मित्रांनो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.